फायनली आता आपण आलेलो आहे लोकेशनला, पोहोचलोय आणि आपल्याला घ्यायला येतात ते. तर इकडं सगळ्यांचे आधी चेहरे व्यवस्थित करू द्या. खूप एक्सायटेड होते मी या इव्हेंटसाठी.
मला आरसा दे.
आणि खूप बघा ना, आणि माझ्या चेहऱ्यावरती तिकडच्याच लाईट पडतात ते तुम्हाला दाखवते मी की आपण फायनली कुठे आलोय. तर कंटिन्यू पहा, समोरचा व्ह्यू पहा की कसा आहे.
मनीष जा रे.
तू इकडून उतर दादा.
मराठी अभिनेत्री sandhya shishupal यांचंही सहर्ष स्वागत. त्यांचंही आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळात आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
या गावची नवीन हवा, तू आहे कशी भरभरा. या गावची नवीन हवा, तू आहे कशी भरभरा. या गावच्या तरुण पोरा, बाता मारू नको सरसरा. या गावच्या तरुण पोरा, बाता मारू नको सरसरा. या गावच्या तरुण पोरा, बाता मारू नको सरसरा. प्रबोधनाची दिलाई खेळ आई नवा नवा. बाबा सुतार आम्हाला गुरु मिळाला नवा. प्रबोधनाची दिलाई खेळ आई नवा नवा. बाबा सुतार आम्हाला गुरु मिळाला नवा.
आजच्या या
गावची नवीन हवा, वाय कशी भरभरा. या गावची नवीन हवा.
ऑडिशनला घेऊन जाणार आहोत. यानंतर मराठी अभिनेत्री sandhya shishupal madam आपलं मनोगत व्यक्त करतील.
हॅलो, तर सगळ्यांना माझा नमस्कार. तर बहुत म्हणजे जास्त लोक मला ओळखत असतील, काही लोक मला ओळखत नसतील, तर त्यासाठी मी आधी माझ्याबद्दल थोडंसं सांगते. तर मी एक यूट्यूबर आहे. तर यूट्यूबला मी एक अभिनय करते. माझं नाव आहे sandhya shishupal. सुंदरी नावाने बहुधा मला ओळखलं जातं. तर पहिल्यांदा लोणी भापकरमध्ये मला बोलवल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार की मला इथे इन्व्हाइट केलं. Thank you Pranav, कारण की त्यांनी मला कॉल केला आणि इथे बोलवलं, तर खरंच खूप धन्यवाद सगळ्यांचे. आणि दुसरी गोष्ट अशी की खेडेगावामध्ये भरपूर कलाकार असतात, पण आपल्याला आपलं कधी धाडस होत नाही समोर येण्याचं. मी पण खेडेगावातून आहे, बट मला यूट्यूबला एवढा प्रतिसाद भेटला आहे. मला 1 ते 2 महिन्यामध्ये खूप सारी प्रसिद्धी भेटलेली आहे. तर माझं एवढंच मत आहे तुमच्या सगळ्यांच्या बाबत. आता इथे भरपूर मुलींनी डान्स घेतले, मुलींना जास्त पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन केले जात नाही, बट इथे पाहून मला असं वाटते की तुम्ही खूप सारं प्रोत्साहन करताय. असाच सपोर्ट करा सगळ्यांना. आणि जे कोणी कलाकार असतील आपल्या प्रणवला हेल्प करा, त्याच्यासोबत काम करा आणि लवकर लवकर तुम्ही प्रसिद्धी मिळवा, एवढंच सांगेन. Thank you so much.
धन्यवाद मॅडम.
अशा प्रकारे डान्सच्या स्पर्धा सुरू झाल्या आणि खूप सुंदर प्रकारे इथल्या कलाकारांनी डान्स केला.
तर मित्रांनो आता वाजलेले आहेत, थांबा मला बघू द्या किती वाजलेत, मी अजून बघितलेले नाहीये. तर बरोबर 11:45 झालेले आहेत आणि आमचा आत्ताशी इव्हेंट संपलाय. खूप छान इव्हेंट होता आणि thank you so much लोणी भापकरच्या सगळ्या जे काही कलाकारांनी इन्व्हाइट केलं होतं मला त्यांना.
तर लेट पण भरपूर झाले आणि घरून खूप सारे कॉल्स वगैरे यायला लागले प्रत्येकालाच आम्हाला, कारण की आम्ही फर्स्ट टाइम सगळी आमची टीम अशा कार्यक्रमामध्ये आलेलो आहोत आणि छान वाटलं. बट आता एवढी भयंकर अशी भूक लागली आहे. नाश्ता वगैरे आम्ही केला आहे, बट तरी सुद्धा असं भूक लागली ना, बरोबर ना? तर नॉर्मली आम्ही नाश्ता वगैरे केला आहे, बट जास्त भूक लागली आहे. तर इकडं ओमीचा चेहरा बघू शकता. माग मनीष तर काय, अयो ह्यो कुठं गेला? किरण कुठे? किरण तर दिसतच नाहीये, त्याला एवढी भूक लागली आहे. आणि आता
कारण तो थंडीने काकडलेला आहे.
ज्यांना ज्यांना वाटतं की कलाकार होणं खूप सोपं आहे, म्हणजे जो कॅमेरा समोर येतो, थोडंफार परफॉर्मन्स करतो आणि हे करून जातो, पण कलाकार होणं हे खूप अवघड गोष्ट आहे. आता आम्ही आलतो 6 वाजता, तिथं गेल्यानंतर इतके डान्स वाढत गेले. पहिलं डान्सचं कॅल्क्युलेशन होतं 18, नंतर ना इतके डान्स वाढले की काहीच हे नाही. आणि थंडी तर इतकी होती ना, त्यातली त्यात आम्हाला काय सुचत नव्हतं आणि भूक तर इतकी भन्नाट लागली ना.
आणि त्यातली त्यात अशी नेटची आम्ही साडी प्रिपेअर करून गेले. मला एवढी थंडी लागत होती. यांचं तर काय नाहीये, यांनी आपले मस्तपैकी शर्ट वगैरे वेअर केलेत, बट माझे बघा आपले हे नेटचं काय आहे, केवढी थंडी.
अरे तू साडी घातली, आम्ही नुसते शर्ट घातले. तर किती किती गार, पण अख्ख म्हणजे तिने काय केलं माहिती का बरं का मित्रांनो, तिने काय केलं माहिती का, तिला गार लागायला लागलं ना, तिचा पदर असा असा गुंडलून मग अशी बसली होती.
अरे पण साडी बघ किती, हे बघा तुम्ही बघू शकता सगळं हे कसं आहे.
आम्ही काय केलं, आम्ही नुसते अशी हाताची गाडी घालून बसलो. म्हणजे तिने असं कव्हरेज क्षेत्र दिलं असं. किरण तर आहे ना, किरण तर असं थै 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 उडत होता. म्हणजे नेमका त्याचा डान्स
किरण, तुमचे दोन शब्द व्यक्त करा ना हो.
दोन बोट केले, शब्दांची गरज नाही.
<laughs>
आणि किरणनी पण तिथं ताबडतोब परफॉर्मन्स केलेला आहे, त्याची पण क्लिप या ब्लॉग मध्ये टाकू.
हो, आणि खरं तर सांगायचं म्हणजे एक एन्जॉय म्हणून परफॉर्मन्स होता तो, बट विचार केला ना तर एवढा सुंदर, इतका भारी, इतका म्हणजे लाखात एक असा परफॉर्मन्स त्यांनी केलेला आहे आणि त्याबद्दल तुझं खूप कौतुक हा किरण.
धन्यवाद.
हा, तर आपले रील स्टार आहेत किरण आणि इकडं तुम्ही बघू शकता.
Thank you.
ओहो, हे सूट होत नाहीये बिलकुल पण.
गरिबांचा सलमान खान, गरिबांचा सलमान खान.
आणि तर मित्रांनो, म्हणजे मी भरपूर सारे इव्हेंट केलेत, शोज वगैरे केलेत, मला इन्व्हाइट केलं कोकणमध्ये असेल, चाकणमध्ये असेल, परत मलठणमध्ये असेल, बऱ्याच ठिकाणी मी गेले.
कॅमेरामॅन आहे.
पण हा जो आजचा इव्हेंट होता तो स्पेशली का आहे माझ्यासाठी एवढा, तर फर्स्ट टाइम मी आणि माझी टीम माझ्यासोबत आहे आणि प्लस आपली स्वतःच्या गाडीमध्ये आपण ह्या इव्हेंटला आलेलो आहोत. तर ही खूप छान अपॉर्च्युनिटी माझ्यासाठी होती. तर तुमच्या मनोरंजनासाठी आम्ही खूप सारे प्रयत्न करत आहोत आणि तुम्हाला लवकरच छानशा रील्स पाहायला भेटणार आहे, माझी आणि ओमची, प्लस माझी आणि किरणची मस्त मस्त रील्स पाहायला भेटणार आहेत. सो त्या तुम्ही पहा, फॉलो करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत त्या रील्स पोहोचतील. आणि दुसरी गोष्ट अशी की लवकरच आमचे या गेटअप मधले मस्त मस्त फोटोज आम्ही पोस्ट करणार आहोत, सो तेही पहा.
ही बोलतीये पण मला एकच विषय पडलाय आता, एक तरी आम्हाला हॉटेल चालू सापडेल का?
काय बघा याला किती भूक लागली आहे. मला पण भूक लागली आहे, बट मला काम असेल ना तर मला भूक लागलेली आठवत नाही बिलकुल पण.
लय भूक लागली.
म्हणजे कामाच्या ह्याच्यामध्ये कलाकार हा विसरून जातो की भूक काय आहे.
आणि आणि माझी माझी एक सवय आहे, माझी एक म्हणजे नेहमीपासून सवय, मी ज्यावेळेस बोर व्हायला जातो ना त्यावेळेस मी माझे जीन्सचे ना असे धागे तोडून मी खायला लागतो.
हो.
त्यामुळेच मी माझ्या जीन्सचे आहेत ना पूर्णपणे असे एक एक ते जे डॅमेज जीन असते ना त्याचे पूर्णपणे एवढे एवढेसे धागे जरा असे संपत गेले, असे विरळ झालेत ते.
आणि अजून एक बिगेस्ट सरप्राईज की आपण लवकरच फिरायला जाऊयात सगळे. तर तिथले पण ब्लॉगिंग असणार आहे, त्याच्यामुळे जर अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि ही आता मी प्रेमाने सांगणार नाही, मी तुम्हाला ओरडून सुंदरी सांगतीये. म्हणजे मी आता पहिली एका शिवी देत होते असं मला म्हणावं लागेल, जो तुम्हाला माझा डायलॉग आवडतो.
इकडून चालतो ना किरण आपलं सर?
हो, सरळ सरळ. तर जो मी तुम्हाला सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना माझा डायलॉग आवडायचा की ह्याचा मुर्दा बसू असा तसा, तर तसं मला बोलायला लागेल. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स खूप साऱ्या करत चला. तुमच्या कमेंट्स करण्याने मला समजतं की तुम्हाला माझ्यापर्यंत काय काय गोष्टी पोहोचवायच्या आहेत, काय बोलायचं आहे. आणि अजून एक आपला एक व्हिडिओ असणार आहे जो की मी नेक्स्ट टाकेल ब्लॉगिंग मध्ये, की मला एक पार्सल रिसीव्ह झालेला आहे सांगलीवरून आणि खूप छान पार्सल आहे. तर त्या पार्सल मध्ये काय आले, मला काय गिफ्ट आले, मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे. त्याचं खूप छानसं आपण ओपनिंग करूयात. तर चला बाई, मला तर भीती वाटायला लागली, कुत्रे भुकायला लागले आम्हाला.
तुम्हाला एक सांगू का मित्रांनो, माझा पण लवकरच एक प्रोजेक्ट आहे, म्हणजे माझा, संध्याचा, किरणचा, मनीष, हे सगळे आम्ही एका प्रोजेक्टमध्ये आहे. तर लवकर लवकर जाऊन माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा बरं का तुम्ही, त्या सुंदरीच्या चॅनल वर ना बरं का.
हो. अगं बाई, अरे तुझा मुर्दा
हा बरं का. मग ओम साळुंखे फिल्म्स ना. तर मित्रांनो ओम ओम साळुंके फिल्म्सला सबस्क्राईब करा आणि शेअर करा चॅनल, आणि आमच्या इंस्टाग्रामच्या पेजला सुद्धा फॉलो करा.
मला सुंदरीच्या कॅरेक्टर मध्ये यायला नको लावूस. आणि शेअर करत चला व्हिडिओ, कमेंट करून सांगा.
माझं पेज आहे ओमी साळुंके, संध्याचा आहे sandhya shishupal, किरणचा आहे किरण डान्सर. या सगळ्या तिन्ही पेजला लाईक आणि फॉलो नक्की करा. मनीषचा अजून पेज यायचंय, मनीष बिहाइंड the scene राहतो, म्हणजे तो कॅमेऱ्याच्या मागे आहे अजून, त्याला कॅमेऱ्याच्या पुढे यायला वेळ आहे.
आणि हो हो, आपण सगळ्यांचं प्रत्येकाबद्दल मी थोडं थोडं बोलले, बट एंडला का मनीष बद्दल बोलतीये. एवढा सगळा इव्हेंट झाला, आम्हाला मस्त काय आम्हाला चेअर वगैरे टाकून आम्हाला बसायला वगैरे आम्ही बसलोत. बट मनीषने आज सगळ्यात महत्वाचं काम केलंय आणि ते म्हणजे कॅमेरा. कॅमेरा हँडल करणं खूप अवघड असतं मित्रांनो. विषय असा असतो की आपल्याला कॅमेरा समोर जे काही ऍक्टिंग करतात त्यांची मेहनत दिसते, पण कॅमेऱ्याच्या पाठीमागं पण किती कष्ट असतात.
म्हणजे खरा खरा कॅमेऱ्याच्या जो हिरो आहे खरा, तो कॅमेऱ्याच्या मागचा हिरो असतो.
हो, आणि कॅमेऱ्याच्या पाठीमागे सुद्धा किती मेहनत आहे हे आपल्याला कधी दाखवता येत नाही किंवा कोणी दाखवत नाही. बट आज मनीषने खूप छान काम केलं आणि thank you so much Manish. Manish बहुतेक झोपलेला आहे, धन्यवाद बोलण्याच्या पण स्थितीमध्ये दिसत नाहीये, कारण की बिचाऱ्याने कामच तेवढं केलेलं आहे. तर तुम्ही प्रार्थना करा की आम्हाला काहीतरी आता खाण्यासाठी हॉटेल वगैरे भेटू दे म्हणून, कारण की आता प्रवास पण खूप लांबचा आहे. जवळजवळ आम्हाला 1 वाजेल घरी पोहोचायला आणि तिथून यांना उरुळीला जायचंय, त्याच्यामुळे भरपूर लेट होईल. आता थांबा तर बोलते पण थांबत तर नाहीयेत. सो चला बघूयात काय होतंय. आणि खूप लेट झालेला आहे, तुम्ही पण जेवण बिवण करून मस्तपैकी आराम करा.
आता निघालोय आम्ही.
तर गाईज आपण खूप लेट नाईट प्रवास करतोय आणि आता आपण एका हॉटेलमध्ये जेवणासाठी आलोय. तर ह्या हॉटेलचं नाव आहे 8 अ. तर मी तुम्हाला पोस्टर दाखवेलच. तर खूप थंडी लागतीये आणि आम्ही सोबत अजिबात स्वेटर वगैरे घेऊन नाही आलेलो. मला तर भयंकर थंडी लागते आणि भूक तर एवढी लागली आहे की भयंकर, की आता जर आलं ना तर पटपट पटपट खाईल मी, <laughs> अशी भूक लागली आहे. आणि सगळेजण आम्ही इथं बसलोय. तर थोडासा व्ह्यू दाखव रे, हॉटेलचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता कसं आहे काय.
थंडीचं काही येत नाही.
असं दाखव, किरणला दाखवा.
हा बघा काकडलेला लुकडा माणूस.
शांत व्हा. शांत बसून जेवायचं.
तर अशा पद्धतीने आता आपला आजचा ब्लॉग म्हणजे चालू होता. तर तुम्ही पाहू शकता की आपण म्हणजे आम्ही किती स्ट्रगल करत काही ना काही आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. तर जर व्हिडिओला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि मस्तपैकी जेवण मागवलेलं आहे, तर बघूया जेवणामध्ये काय काय आपल्याला भेटतंय. तर मी नक्कीच हॉटेलचा रिव्ह्यू तुम्हाला यामध्ये देईल, सो नक्की पहा. तर आम्ही जेवणासाठी थांबलोय, बट तुम्ही म्हणताल की आधी लोकेशन थोडंसं वेगळं होतं आणि आता का वेगळं.
तिथं थंडी वाजते.
तर तिथं खूप सारी थंडी लागत होती आम्हाला, कारण की अशी वाऱ्याची झुळूक आली की पूर्णपणे आम्ही मध्येच होतो, त्यामुळे आम्ही तिथं जास्त काही थांबलो नाही आणि आम्ही तिथून थोडंसं आतमध्ये आलोय. तर इथला व्ह्यू तुम्हाला पूर्णपणे घरगुती असल्याचा भेटेल. जसं की तुम्ही पाहू शकता या साईडला मातीचं पाठीमागे म्हणजे विटा वगैरे आहेत, पण मातीने जे सारवत होते जुने लोक, तर त्या प्रकारचं तुम्हाला पाहायला भेटेल. इकडं आहे ओम बसलेला, तर खूप भयंकर भूक लागली त्याला पण बिचाराला, खूप सारी <laughs> गाडी चालवलेली आहे. इकडं आहे किरण, मनीष.
नमस्कार.
आणि विशेष म्हणजे आम्ही इथे टेबल आहे, बट खुर्ची हा प्रकार नाहीये. आम्ही मांडी घालून मस्तपैकी जेवायला बसलेलो आहोत. तर मी तुम्हाला दाखवते की कसं आहे नेमकं इथे. पाहू शकता की अशा प्रकारे इथं फॅमिलीसाठी म्हणजे मस्तपैकी सुविधा केलेल्या आहेत. आणि तर नक्कीच ह्या इथल्या जेवणाचा स्वाद तुम्ही घ्या. नक्की 8 अ या हॉटेलला तुम्ही भेट द्या आणि मस्तपैकी जेवण करा. तर हे शिळपाटलेली तोंड एकदा दोघांची बघून घ्या.
वाजले आम्हाला.
पाण्याची बॉटल आली, पाणी पी.
अशा प्रकारे आम्ही पोटभर जेवण केलं आणि तिथून पुढे निघालो आम्ही माझ्या घराकडे. तर चला.
तर आम्ही जेवण केले आता आणि पोटभर जेवण, खूप छान असं जेवण आम्हाला भेटलं. तर 1 वाजली तरी सुद्धा आम्हाला त्यांनी प्रिपेअर करून दिलं, सगळं जेवण वगैरे बनवून दिलं आणि खरंच खूप सुंदर प्रकारे जेवण त्यांचं होतं. तर नक्की भेट द्या 8 अ या हॉटेलला. तर सुपा जो रोड आहे, चौफुला सुपा रोड, त्या रोडला ते हॉटेल आहे आणि खूप छान छान पद्धतीने जेवण सर्व केलं जातंय आणि तुम्ही एनी टाइम आला तरी तुम्हाला सगळ्या सुविधा दिल्या जातात ते. तर नक्कीच भेट द्या आणि इथल्या जेवणाचा आनंद घ्या. तर आता आम्ही नेक्स्ट टाइम कधीही इकडच्या, म्हणजे इकडच्या साईडला जर आमचं प्लॅनिंग झालं येण्याचं, तर नक्की आम्ही तिथेच जेवायला जाऊयात. तर खूप छान इव्हेंट झालेला आहे आणि आता आम्हाला झोप पण लागली आहे, तरी पण ओम मला घरी सोडून मग त्याला उरुळीला जायचंय, तर खूप लेट होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि लाईक केलं नसेल आपल्या व्हिडिओला तर नक्की लाईक करा.
तर हा आहे माझ्या घराकडे जाणारा रस्ता.
तर आता आपण आलेलो आहेत माझ्या घराकडे. ओम मला सोडवायला आलाय आणि त्यात पप्पांना कॉल केलता. तर मी असं निम्म्या रात्रीचा कधीच कॉल करत नाही. पप्पा गडबडून उठले, घराच्या बाहेर येऊन मला फोनवरती बोलत होते. तर असं कधी करत नका जाऊ, थोडीफार कल्पना घरी देऊन ठेवत जावा. म्हणजे तशी कल्पना होती, बट मी असं कधी एवढा इमर्जन्सी कॉल करत नाही. तर ह्यांना झोप लागेल म्हणून मी मस्तपैकी घरी स्पेशली काळा कुट्ट चहा ठेवतीये. मम्मीला कॉल करून सांगितलं आहे. तर आपल्याला तुम्हाला दाखवते की माझं घर आता जवळ आलंय, सरळ पुढं.
इथून ना रे.